Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्या तोड्याला साडेआठशे किलो माल निघलेला आहे. प्लॉट म्हणजे असा सबडब नाही प्लॉटला, सगळे एक लेवल प्लॉट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी नितीन सुभाष भानवसे. आपण अपेक्षा एंटरप्राइजेसच्या निमगाव केतकीच्या फॉर्मच्या मार्गातून आज आपण आलो आहे निमगाव केतकीमध्ये अशा एका प्लॉटमध्ये की शिमला मिरची रामा ॲग्रोटेक कंपनीचे औषध दिले होते, तर त्यांना शेतकऱ्यांचा आपल्या आधी प- प्रथम ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा
नमस्कार, माझं नाव सचिन कांतीलाल भाऊ. आज या प्लॉटला दोन महिने कंप्लीट झालेले आहेत. दोन महिन्यात झाडाची ग्रोथ पण तुम्ही बघू शकता. पहिल्या तोड्याला साडेआठशे किलो माल निघलेला आहे साडेचार हजार गाडीमध्ये.
सर. तो आपण त्या अशा सुरुवातीला आपण याला रूट मॅजिक,
हो, रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी घेतलं होतं.
त्यानंतर बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रोन्युट्रियन पाचशे पंचावन्न
हो, आणि निमकरंज एक वापरला आहे.
आणि नेमकं आपल्या थ्रिपसाठी आपण वापरलं होतं.
हो हो,
आता आपले डोस किती झाले?
तीन डोस झाले. तीन
तीन डोस झाले. लागण तारीख सांगा.
किती महिने झाले?
दोन महिने कंप्लीट झाले आज एकोणतीस तारखेला.
दोन दोन महिन्यात पहिला तोडा किती किलोचा गेला?
हे आज किती तारखे? पहिला तीनशे किलोचा गेला होता, दुसरा साडेआठशे किलो गेला.
म्हणजे फरक जाणवतोय का औषध सोडा?
नाही, रिझल्ट चांगला आहे. रिझल्टचं काय नाही, रिझल्ट एकदम ओके. म्हणजे सगळ्यांनी वापरलं तरी काय अडचण नाही.
आता इथून पुढं काय ग्रोथ कशी वाटली, म्हणजे झाडाची काय कॅनोपी वगैरे कशी वाटली?
नाही, चांगली, मस्त आहे, एकदम छान आहे. रिझल्ट चांगले आहेत औषधाचे.
आजूबाजूचे येणारे जाणारे लोक काय म्हणतात बाबा प्लॉट बघितल्यानंतर?
प्लॉट म्हणजे असा चपडब नाही प्लॉटला, सगळे एक लेवल प्लॉट आहे. म्हणजे किंवा काय काय यांचं काय झालं आता इथं शेजारीच एक प्लॉट आहे रामदास भाऊ म्हणून, त्यांची काय झाडं निम्यात आलती तर काय झाडं कमी स्टेजला आहे रे.
म्हणजे तुमच्या बरोबरचा प्लॉट आहे तो.
नाही नाही, आधीच आहे, एक पंधरा वीस दिवस आधीच आहे.
आधीच आहे, पंधरा दिवस आधीचा प्लॉट असून सुद्धा त्यांचा
पण म्हणजे एक लेवल नाही, एवढंच सांगायचं तात्पर्य.
हां त्यांची एक लेवल नाही.
सगळ्या झाडाची ग्रोथ समान झालेली आहे.
हां,
आपली झाडं कशी लेवल पण आहेत आणि कॅनोपी.
कॅनोपी पण चांगली आहे.
इथून पुढं आपण त्यांना डोस देणार आहे की रामाचा आपण देणार आहे की बायोसृष्टीच इथनं पुढे देणार आहे सेटिंगला, साईजला. हां, अजून इथून पुढं आता आता हे बदल तर दिसतोय तुम्हालाच, पण हे जो अजून जे बदल तुम्हाला दिसणार आहे ना पुढच्या पंधरा दिवसात आपण अजून हे जे आपण येणार आहे शूटिंग काढायसाठी, त्यावेळी तुम्हाला बदल दिसेल. मग ते पुढचा तोडा आपलं किती होते ते आपण हार्वेस्टिंग टायमाला येऊ येते. धन्यवाद.